Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तिरुपती देवस्थान हे जगातील पहिले सर्वात श्रीमंत हिंदू देवस्थान. जगातील सर्वात श्रीमंत मंदिर असलेल्या तिरुमला तिरुपती देवस्थानने यंदा 1161 कोटी रुपयांची एफडी केली आहे. गेल्या 12 वर्षातील हा उच्चांक असून गेल्या 12 वर्षापासून सातत्याने 500 कोटी रुपये किंवा त्याहून अधिक रुपये एफडी म्हणून जमा करणारे हे पहिले हिंदू देवस्थान ठरले आहे. जगातील सर्वात श्रीमंत मंदिर असलेल्या तिरुमला तिरुपती देवस्थानने यंदा 1161 कोटी रुपयांची एफडी केली आहे. गेल्या 12 वर्षातील हा उच्चांक असून गेल्या 12 वर्षापासून सातत्याने 500 कोटी रुपये किंवा त्याहून अधिक रुपये एफडी म्हणून जमा करणारे हे पहिले हिंदू देवस्थान ठरले आहे. बँकांमधील ट्रस्टची एकूण एफडी 13,287 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. व्याजच 1600 कोटी. विविध बँकांतील मुदत ठेवी आणि ट्रस्टमधील रोकड मिळून मंदिराचा बॅलन्स 18,817 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. आजवरच्या इतिहासातील ही सर्वात मोठी रक्कम आहे. ट्रस्टला एफडीवर दरवर्षी जवळपास 1600 कोटी रुपये व्याज मिळते. तसेच यावर्षी मंदिरात 1031 किलो सोने नुकतेच जमा झाल्याने आता मंदिराचा बँकांमधील सोन्याचा साठा 11,329 किलो झाला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.